गाईज, माझा फॅन आहे, बिग फॅन. कुठला आहे तू?
Big fan.
हा.
Big fan. Big fan.
Guys.
Hello guys.
Guys, fan बघा माझे.
Hello guys. Hello Guys.
Fans.
Hello guys. Hello guys.
आणि गाईज, आता आम्ही चाललोय पनवेलला. हे गाईज, तर काल मी कुंभिवलीला आलो आणि आता आम्ही चाललोय पनवेलला. आणि आता पनवेलला जाऊन तुम्हाला दिसेल आम्ही कुठे चाललोय. माझ्यासोबत मनोज गायकवाड आणि सोम गायकवाड आहे आणि पुढे अपूर्व आणि मॉन्टेश्वर. तर गाईज, आता आम्ही पनवेलला आलोय आणि आमचा बेत बिघडला आणि आम्ही आता चाललोय वाशीला.
इंग्लिश झालाय मोठा.
वाशीला चाललोय. मनोज आज खूप हसतोय.
सगळे गावठी बरोबर.
सोमची स्माईल बघा. काय पोरी पण बघतो ब्लॉग माझा.
मग काय, लय भारी घेत असं.
लय भारी राहता. 70 70.
पाचवे पाच पोरी असेल.
मी बोलायचं नाही, आज सांगतोय. मी बिझी आता.
आयुष माणसं येत तुला साठी.
57. गाईज, सरप्राईज हेच होतं की आता आम्ही गाडी बघायला आलोय, बघू शकता, जावा.
जसं की मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आम्ही आलेले आहेत आता अपूर्व भाऊसाठी. कोणती घ्यायची अपूर्वला?
जावा 42 बाबा.
जावा 42 बाबर ना?
गाईज, मला तर थांब ना, मला गाईज, मला तर एक गाडी आवडली. मी आमच्या GT घ्यायला, पण मला आता ही गाडी आवडली. काय करायचं?
नाही, पण GT मध्ये जी मजा आहे ना, ती नाही माहिती.
त्याचं मॅट ब्लॅक आहे, हा मॅट रेड आहे आणि ब्लू कलर आहे.
सीसी आहे.
मस्त ना?
भावांचे प्लॅन चालू आहेत, गाडी घ्यायची का नाही घ्यायची. डायरेक्ट बुक करायला चालू आहे आम्ही, मागे पुढं नाही, डायरेक्ट बुक, डायरेक्ट बुक करणार आम्ही.
तर गाईज, बघू शकता मनोज नाटका बघायची नाटका. आता आम्ही जावाच्या शोरूमला आलो. काढलाय फोटो तुझा, बघू शकता. बाहेर पण ब्लॉग चालू आहे, बघू शकता.
तर गाईज, मी आता जेटीचा कोटेशन काढलाय. जेटीचा जेटी 4.5 लाखापर्यंत जाते. आणि यांनी आज गाडी बुक केली आहे, जावा गाडी बुक केली. आता आम्ही मॉलला चाललो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही गाडी बुक केली आणि आता आम्ही चाललोय मुंबईला. पाऊस पण चालत आहे. आणि प्लॅन झाला की मुंबईला जायचं. मग आता आम्ही मुंबईला चाललोय. गाईज, व्ह्यू बघू शकता, व्ह्यू काय व्ह्यू आहे. हा हे मुंबई आहे. इथला पाणी मुंबईला जातो. विसर्जन झालं इकडे आणि हा व्ह्यू बघा. तो नहीं है, मैं क्या करूं, दिल पे मेरा जोर. गाईज, घरी गेलो आणि आता डायरेक्ट आलोय फूड मॉलला. आता बघू शकता सोम, सानिका, अवंती. इकडे बघ, अवंती पण माझ्यासोबत आहे. आणि आता आम्ही आलो. तर गाईज, आता आम्ही स्टारबक्सला खूप कंटाळलो आहे आणि आता आम्ही थर्ड वेव कॉफीला आलो आहे, बघू शकता. आणि आपण कोणती मागवतोय सोम?
आता आपण मागवले
मोको चोको. हा, मोको चोका,
मोका चोको चिप.
मोका चोको चिप्स मागवलेली, बघू शकता.
आणि मी हॉट चॉकलेट मागवले.
आणि हिने हॉट चॉकलेट मागवलं आहे आणि आता आमची ऑर्डर येईल. तर गाईज, हिची कॉफी आलेली आहे कोल्ड, सॉरी हॉट. हिने हॉट मागवले आणि आमची कोल्ड आहे.
हॉट कॉफी नाही, हॉट चॉकलेट आहे.
हां, हॉट चॉकलेट आहे. आमची आता कॉफी येते बघा. तर गाईज, आता आमची कॉफी आलेली आहे, बघू शकता, थर्ड वेव कॉफी.
आवड्या इंट्रोड्यूस कर कॉफी.
खूप चांगली मोके पे चौका कॉफी. <laughs> तर आता कॉफी पितो, भेटूयात नंतर. तर गाईज, आता कॉफी पण झाली आमची आणि आता आमच्यात ॲड झालेला आहे अपूर्व, घरून आलाय. आणि बघा, शाहरुख खानचं पुस्तक वाचते ती पण, एक पुस्तक बुक वाचते. कोणतं आहे का? कोणतं आहे?
8 Rules of Love.
Okay. तर आता आम्ही कॉफी तर पिली आहे, आता आम्ही जाऊ. आता कुठे जायचं?
आपण जाऊयात मॅकडॉनल्ड्स.
आता आम्ही मॅकडॉनल्ड्सला जाणार आहेत, आता आपण तिथे भेटूया.
अरे तो आहे का?
<clears throat> तर गाईज, आता आमची मॅगडीची पण ऑर्डर आलेली आहे. ते दोघे जण तिकडे कोक घ्यायला गेलेत. ते बघा, सो सो तिकडे.
लागले.
आणि आता आम्ही बर्गर खाऊ. हा तर खूप हलकट आहे फुल. आज खातोय पितोय आज नुसता. गाईज, आता आमचे कोक पण घेऊन आलेत डिलिव्हरी बॉय. कोक सुद्धा आलेले आहेत आमचे चार कोक. आणि बर्गर कोणता मागवला आपण Apurva?
Chicken.
Chicken cheese burger. मग
Grill chicken cheese burger.
green Chicken cheese burger. ही पण अजून कोक घेऊन आले.
Green chicken and cheese हम ले सकते हैं.
गाईज, आता खायला चालू केलंय.
I want to do something different like
guys, आता हे घरी चाललेत.
मावशीने यांना नाव
हिला आम्ही थांबवतोय, चल, तरी येत नाही.
नाही. खोटं बोलायचं नाही, कसं खोटं बोलायचं नाही.
बोल बोल.
कॉपी कर ए बॉक्स कशी लिहायला
तर गाईज, आता हे घरी चाललेत आणि आम्ही पण आता घरी निघू.
आवड्या बॉक्साला
Sir, Aayush Jadhav sir, big fan sir, big fan.
Okay, तर गाईज, आता भेटूत आपण नेक्स्ट ब्लॉगला.
कर.
बाय.